जुन्या काळात लावलेले आहेत, आजोबा पंजोबाने हे कलमं लावलेले. हे बघा, हा खाडीच्या आतमधला परिसर आहे. आता आम्ही 12 गाडी घेतल्यात, बघूया आता आज काय भेटतंय. मोस्टली गाडी खाडीमध्ये टाकून घेतोय आता पाराला. बघा केवढा मोठा आहे.
तुला बघ कसा खाता आता, तुला बघ कसा खाता.
गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर माझं नाव आहे सागर आंबेकर आणि माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस आंबेकर. तर आता आम्ही चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी, म्हणजे किरवी पकडण्यासाठी खाडीमध्ये. तर जवळजवळ 12 गाड्या आहेत वाटतं. आम्ही पागोळ्या पण बोलतो, गाडे पण बोलतो त्यांना. आणि आतड्या वगैरे आम्ही तिथेच बांधून घेऊ खाडीमध्ये. आता म्हणजे कोंबडीच्या आतड्या घ्याव्या लागतात चाऱ्यासाठी खेकड्यांना.
अरे मग हे पकड. अरे आकडे आणि आकडे.
हे बघा, हे सगळे रंजनाच्या वाडीतली मुलं आहेत, छोटे छोटे मुलं म्हणजे त्यांना सगळं माहीत आहे. हे बघा सकाळचा गावचा व्ह्यू, कोकणातल्या गावचं. सगळीकडे कौलारू घरच आहेत बहुतेक. हे बघा, हे कोकणातलं जुनं घर एकदम कौलारू, अंगण शेणाने सारवलेलं जुनं आणि एकदम मस्त असं हे घर. आता अशी घरही नामशेष होत चाललेत.
रूप माझे जसे झलक
हे बघा, ही गँग आहे आमची सगळी. हे किती आहेत गाडी, किती आहेत बघू? 12. हा बघा तन्मय बघा, खेकडे पकडण्या गोणी घेऊन. व्हिडिओ कंटिन्यू करा, <clears throat> व्हिडिओमध्ये स्किप करू नका. तर तुम्हाला खूप मजा येणार आहे गावच्या खाडीत आम्ही कसे खेकडे पकडतो ते बघण्याची.
मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडी
हे बघा, जाताना गावची सगळी आंब्याची कलमं केवढी मोठी मोठी आहेत बघा. जुन्या काळात लावलेले आहेत, आजोबा पंजोबाने हे कलमं लावलेले आहेत. हे छोटंसं सुपारीचं झाड आहे, आतमध्ये मला वाटतं नारळी सुपारीच्या बागा पण आहेत. हा जाताना मस्त असा नजारा गावाकडचा.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली लाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
बघा मी आता खाडीत आलो आहे. ही आमटीची झाडं आहेत, इंग्लिशमध्ये याला मँग्रोव्ज बोलतात. आणि बघा गावाला कसला कडक ऊन आहे, कसलं कडक ऊन. लोकांना खेकडे आवडतात, पण खेकडे पकडण्यासाठी बघा किती मेहनत करावी लागते. उन्हातान्हातून खेकडे पकडावे लागतात. हे बघा हा खाडीच्या आतमधला परिसर आहे. हा मला वाटतं एक मोठा पार आहे.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे
एक नॅचरल तलाव बनलेला आहे.
खोल हिरवी दरी. लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. ओठ माझे गुलाबी रतांबे सजना, चाल पाहून माझी भाळ थांबे सजना.
चला चला, त्या गोणीतच टाक. तर बघा इकडे आता कोंबडीची आतडे बांधून घेतात. खूप बेकार वास येतो याचा, पण खेकडे खायला आपल्याला मजा येते. लोकांना पाहिजे असतील खेकडे खायला, पण बघा किती मेहनत करायला लागते. हा केवढा छोटा मुलगा आहे एकदम, पण ॲक्टिव्ह आहे एकदम. आपण बघा फुल स्पीडवाले आहे. तन्मय पण तेवढाच आहे एकदम स्पीडमध्ये. 45 खेकडे पकडले त्या दिवशी.
इथे याला माहिती असेल कुठे कुठे आहे. आम्ही कसं तिकडे बिलामध्ये टाकायचो ना.
तर बघा आता आम्ही खाडीत आलो आहे. तर बघा केवढा लहान मुलगा आहे, पण एकदम तो ॲक्टिव्ह आहे. म्हणजे खेकडे पकडण्यामध्ये चॅम्पियन मुलगा बोलतात ना, तसं आहे. तर आता आम्ही 12 गाडी घेतल्यात. बघूया आता आज काय भेटतंय. मोस्टली समा आहे, समा आहे ना रे, समा आहे.
काय सांगू तुला काय वाटे मला, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा.
तर सम्याला खेकडे भेटतात. आता मधीच येतो ना आपण, लास्ट 2 वेळा आपण आलेलो पण समा नव्हता, त्याच्यामुळे खेकडी काय एवढी भेटली नाही. आज भेटण्याचा चान्स आहे, चल बघूया प्रयत्न.
काय सांगू तुला काय वाटे मला, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा.
सगळं देवावरती आहे, आपल्याला प्रयत्न करत राहायचा आहे.
पाखरांची जशी मी भरारी सजना, एक होडी तुझ्या मी किनारी.
बघा गाडी खाडीमध्ये टाकून घेतोय आता पाराला. मी याला पार बोलतो. मारू का रे डुबकी?
रशी मोठी नाही, टाकताना प्रॉब्लेम होणार. नंतर काय वरती वरती माळावर टाकू शकतो. येतो ना माळाला पाणी.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
आपण दिवाळी आलो ते कुठं होतं रे? हा गवट्या, दिवाळीत आलो ते कुठं होतं?
दिवाळीत आपण
तिकडे नाही जायचं आता.
इथे ना प्रत्येक पारड्यांची नावं असतात. पारड्या म्हणजे असे छोटे छोटे पार असतात. इथे हा बोरणीचा पार आहे आणि दुसरीकडे चव्हाण पारडी. असे प्रत्येक, आता आमच्या आंबे साईडला तलई आहे, कामताचा पार, कोलटंबी, असे बरेच आहेत पारांची नावं. तलई, प्रत्येक गावात अशी नावं दिलेली असतात.
मग तिकडे नाही जायचं ना?
हा केवढा मोठा पार आहे बघा, केवढा मोठा. म्हणजे आमच्या इथे कोलटंबीचा पार आहे ना तसाच आहे.
तिकडे नाही जायचं ना?
मला वाटतं इथून दर्याजवळ असेल ना बाजूलाच.
तिकडं.
हां, हा मोठा पार आहे आणि दर्या एकदम बाजूला असणार. आता हे टाकून घेतलेत. आता बघूया, आज समा तर आहे, किती खेकडे भेटतात. चिंटाकल्यांचा समा नको.
झालं तर काका पोहायला शिकवतील ह्याच्यात.
त्यामुळे एक काठी बघ.
बघा एक आलाय छोटासा, त्याला आम्ही चिंटाकला बोलतो. छोटासा आलाय पहिला खेकडा. एक आंगडा दे देवाला, पहिला आंगडा देवाला द्यावा लागतं. बघा मित्रांनो केवढा मोठा खेकडा आलाय. मग असे छोटे छोटे आलेले तुम्हाला चिंटाकला. हा बघा केवढा मोठा खेकडा आलाय. आता आम्ही पकडतो आणि तुम्हाला दाखवतो जवळ घेऊन केवढा मोठा. इकडे भेटत आहेत थोडे व्यवस्थित. तुला ना देवावरती आहे सगळं चांगला भेटतात. हा बघा अजून एक भेटला खेकडा. भेटतात थोडे हळूहळू भेटतात. खूप पेशन्स ठेवायला लागतं खेकडे पकडणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे, थांबावं लागतं खूप.
काय माहिती.
डायरेक्ट टाक त्याला, आंगडू नको.
ते बांधलेलं आहे म्हणून पकडा नाही झालं.
काठी पकड.
10-15 मिनटं झालेत, आता आम्ही गाडा उचलत आहे.
ठीक इकडे
बाहेर काढा, बाहेर काढा आधी, नाहीतर
पकडलं.
पकडतो रे मी, एका हाताने पकडतो. हे बघा भेटतायत.
ये भेंडी कसलेच गँकर.
काय
चल तन्मय बस. जम्बो साईज बाजू आता. अरे
हा काका तुम्ही पकडून ठेवा, मी नांगवतो.
नको. बघा मित्रांनो केवढा मोठा खेकडा आहे.
इकडे बोलत असेल कसल्याच अँगलने पकडलंय.
हा पकडा आता दोन हातात.
मग असे छोटे छोटे येत होते.
हाय करते. ह्याला उचलाय दिली असते वाट लावला नसती.
आता ह्याला नांगवतो आणि टाकतो आम्ही याच्यामध्ये. आता बारक्या खेकड्यांना मारून टाकेल. ठेव इकडे दे. कसली ताकद आहे. हा बघा अजून एक भेटला. तर बघा मित्रांनो अर्धे गोणी खेकडे भेटलेत, चांगलेच मोठ्या साईजमध्ये खेकडे भेटले.
ए आबा, हा काय
तर खूप उन्हातून वगैरे आलो आम्ही, एवढे खेकडे भेटले.
मागे पण आहे का?
म्हणजे आम्ही यांना किरवी बोलतो, चांगलीच किरवी भेटली खाडीतली. आता बोला एवढं गरम होतोय, थोडं पाण्यात जाऊन पोहतो. बघा आता पाण्यात आम्ही कसे पोहतोय ते
तर मित्रांनो आपण बघू शकता इथे आपण पवत आहोत.
मित्रांनो. बघा बघा सगळी आमची गँग आहे.
बॉटल बाहेर निघतं. दे इकडं. काय उई.
एवढं गार पाणी आहे.
हा
या लागेल मग. ए नाही ती बॉटल गेली. अरे येड्या मरशील, बॉटल गेली.
बॉटल
<laughs> गेली पाण्यात.
बॉटल ले बॉटल.
तर बघा ही धमाल आहे गावची. Khadi द्यायचं, खेकडे पकडायचे, थकलो की मस्त पाण्यात पोहायचं.
मग पवायला.
एवढंच की एक खारं पाणी आहे, खारट लागतंय पूर्ण, गोडं पाणी नाही. आता घरी जाऊन पुन्हा आंघोळ. तर फायनली आम्ही आता घरी चाललोय. मस्त पोहलो वगैरे. बघा कसला कडक ऊन आहे, कसला कडक ऊन. हे बघा हा नजारा बघा. हे समोर डोंगर दिसत आहेत ना, हे बघा, हे सगळे आमचे गावचे डोंगर. मला वाटतं ते पलीकडचे डोंगर असतील ना, ते रत्नागिरीचे डोंगर आहेत, मंडणगड तालुका. मध्ये Khadi येते. बघा कसलं रखरखतं ऊन आहे. कॅप घातलं आहे, मला माहितीच होतं ऊन कडक लागणार आहे. आता ना ही पूर्ण चढण आहे ना, आम्हाला आता चढून वरती जायचं आहे. मित्रांनो, खेकडे खेकडे पकडायला एवढं टफ असतं ना, वाटतं आपल्याला इझिली खूप, म्हणजे आता एवढं डोंगर चढायचं उतरायचं, पूर्ण खाडीत जाऊन एवढा वेळ उन्हामध्ये खूप मेहनत लागते. त्यात भेटले खेकडे तर मजा येते, नाही भेटलं तर एवढा कंटाळा येतो ना <laughs> की बस. पण आम्हाला भेटले देवाच्या कृपेने. मी तुम्हाला बोललो ना अगोदरच की समा आहे तर मोस्टली आम्हाला खेकडे भेटतील देवाच्या कृपेने, आणि चांगलेच भेटले मोठ्या मोठ्या साईजमध्ये. स्टार्टिंगला दोन छोटे भेटले, नंतर चांगलेच मोठे भेटले. तर आता घरी जाऊन आपण बघू किती आपल्याला खेकडे भेटले ते मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ न स्किप करता, म्हणजे स्किप अजिबात करू नका आणि व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला घरीच भेटतो, चला.
आणि ही लोक आलेत खाडीमधून, बघू शकता तुम्ही.
खेकले खेकले
हा बघा, चिंटाकली
खेकला घेऊन आलो बघ.
खेकला घेऊन आले. हे बघा, मारामारी केले मगाशी, दाखव. हे बघ, मारामारी केले. तुझं दाखव रे, दोघांनी मिळून मारामारी केले. आणि तू का आणि हे बघा, हे खेकडे काढतायत आता.
तो
काय झालंय?
खेकडा
मग लागणारच ना, खेकडे पाहिजेत तर.
चावला खेकडा.
रक्त किती काढला?
मग
अरे नाही, मला माहिती, मी पकडताना थोडी लागला.
दाखव पिशवी वगैरे.
ते झेलामध्ये होता. या बाबू या.
कुठे दिसणार आहे? पहिला बांधीमध्ये काका खावटच नाही खेकड्यांचे, त्यांना काहीतरी लागले.
हे बघा,
का तोटाला खेकडा काढा ना.
तो पण गेलाय खाली. चिंटाकली पण आहे. हे बघ.
छान टाकले.
काय सांटाकली?
बी सी
पकड पकड
ये
गटर का पाणी पी.
यार, खेळेंगे.
काका, तुमच्या बॉल गोणीत भरली ती पाणी.
वरती येते कुठे करताय?
मोठी साईज आहे आणि छोटे छोटे पण आहे.
अरे काका, बॉस काढा, बॉस. बॉस कुठे झाला?
हा.
हा बघा, नाही आला आला आला, तो बघा, मोठा बॉस आला.
नाही बांधलेली त्याने. आणि हा आहे आमटीचा पाळा आहे, तो कशाला टाकलाय हो आतमध्ये?
चावत नाही एकमेकांना.
चावत नाही एकमेकाला म्हणून.
बॉस म्हणजे
सगळ्यात मोठा आहे.
बघू दाखवा.
म्हणजे सगळ्यात मोठा खेकडा.
कुठं आहे?
आंगडा आंगडा मोठा आहे.
आंगडे मोठे आहेत.
दुसरा हा
होय, चावेल चावेल चावेल. पकडायचं पकडचं पांढरे लवकर.
आणि एक दुसरं पण बारकं
हा छोटा आला खेकडा काका. काका.
हो, चावेल चावेल चावेल.
काका परत काढेल.
आता हे लोक वाटणे घालतायत.
मोठा झालाय बॉस झालाय.
वाटणे चालवली आहे वाटणी.
नाही, त्याला जास्तच देतो, त्याची मेहनत आहे बाबा. काढतो हा.
आणि हा बघा.
ए, रणजित भाई.
चावलेला.
ए, मला चावेल.
ए. ए.
मगाशी घेतलं तसा घ्या, तसा घ्या. सोडला जीव सोडला. जीव सोडतोय.
शिबा शिबा दे, शिबा दे,
ए, काका तुमच्या स्टाईल मध्ये घ्या.
बॉस.
तोडलं.
अरे या चिमटा पाहिजे का?
तुझ्याकडे चिमटा असला तर मग.
शाबास, बॉस.
आहे ना.
अरे तू पकड भाऊजीला नाही येत.
काय त्यांनीच पकडलंय.
तुला भीती वाटते.
मीच खेकडा.
आंगडा तोडा, आपले आंगडे तोडा घालायचे.
मी
उगाच परत हे कोण करणार आहे?
नाही, ये ये. अरे मी
चावलेला.
तुडतुडी आहे, तुडतुडी आहे.
कसं माहिती?
चावला मला.
अरे हाच होता तो वरती.
तुडतुडी आहे या.
काकांचा रिव्हेंज.
तुला बघ कसा खाता आता, तुला बघ कसा खाता.
जसं चावलं जसं चावलं तसं खातोय.
आंगरा खायला येणार आहे.
एक तुला, एक मला, एक तुला, एक मला.
आंगरा. आंगरात काय नसतं.
आपल्याला फक्त
तुला एक मला.
भरीव बॉस.
ओ, बॉस आला.
हा बघा केवढ्या मोठे. गेलाय वाटतं. नाही नाही, जिवंत आहे हा काय?
गेलाय.
नाही, जिवंत आहे बघ.
रावे घाला.
बॉस आला.
जिवंत आहे ताई, काय पण बोलतोस.
बॉस आला.
ताईला ते हातात द्या ना, ताईच्या ताईच्या हातात द्या, बघू ते जिवंत आहे की काय.
गुड्डूला दे, गुड्डूला पकड.
भागो.
नाही, तो हल्लेला काटावरती झाला.
हे बघा, एकदम मोठी साईज आहे यांची. हा बघा, याचा हे किती आहे मोठा.
नाही.
तरी पण
आंगडं तोडला नाही मारत ना?
आंगडा बघा केवढा मोठा आहे.
जेवण नाही तुम्हाला बनवणार.
बोलतो तो.
तो पलटी झाला.